IT कंपनीमध्ये काम करतोय म्हणजे निवांत, लाईफ सेटल, जरा शिका याच्याकडून, टिपिकल ठरलेली वाक्य. पण तुमचा एखादा मित्र IT कंपनीमध्ये काम करत असेल तर त्याला सध्या हे प्रश्न विचारून बघा, तो तुमच्यासमोर प्रॉब्लेम्सची यादी वाचवून दाखवेल. तशी प्रॉब्लेम्सची लिस्ट आपण पण त्याच्या तोंडावर मारू शकतो, पण मग ते लेऑफचा विषय काढतील आणि आपल्याला थंड घ्यावं लागेल. कारण सध्या IT कंपनीमध्ये लेऑफचा सीन फार डेंजर सुरू आहे. 2025 सुरू होऊन फक्त 3च महिने झालेत, पण कंपन्यांमधून कर्मचाऱ्यांना काढून टाकल्याच्या बातम्या हेडलाईनचा विषय ठरतायत. भारत असो किंवा बाहेरच्या देशातल्या कंपन्या, हजारो लोकांना ले ऑफमुळे नोकऱ्या गमवाव्या लागल्यात. भारतात दुसऱ्या नंबरची IT company म्हणून ओळख आहे इन्फोसिसची, तीच तीच 70 घंटेवाली कंपनी. त्यांनी फेब्रुवारीत जवळपास 400 ट्रेनी कर्मचाऱ्यांना कंपनीतून काढून टाकलं होतं. म्हैसूर कॅम्पसमधून इतक्या मोठ्या संख्येने कंपनीनं कर्मचाऱ्यांना काढून टाकल्यामुळे वाद झाला. अनेक कर्मचारी संघटना आक्रमक झाल्या. त्यांनी या विरोधात कंपनीवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी केली. सरकारपर्यंतही हे प्रकरण पोहोचलं. या घटनेला काहीच दिवस झाले असताना आता इन्फोसिसने पुन्हा एकदा म्हैसूर कॅम्पसमधून काही कर्मचाऱ्यांना काढण्याचा निर्णय घेतलाय. मात्र यावेळी कंपनीने या कर्मचाऱ्यांना दुसरा एक पर्याय दिला असल्याचंही सांगण्यात येत आहे. इन्फोसिसने नेमका काय पर्याय दिलाय आणि मागच्या वेळचं इन्फोसिस layoff प्रकरण नेमकं काय होतं, या 2 महिन्यात त्या 400 लोकांबाबत काय निर्णय झाला का, तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी आत्ताचं लेऑफ प्रकरण काय पाहूयात. इन्फोसिसने 26 मार्चला म्हैसूर कॅम्पसमधल्या जवळपास 35 ते 40 ट्रेनी कर्मचाऱ्यांना काढून टाकलं. याचं कारण काय दिलं तर कंपनीकडून घेतली जाणारी इंटरनल असेसमेंट टेस्ट या कर्मचाऱ्यांना पास करता नाही आली, म्हणून या लोकांना कंपनीतून काढून टाकलं. कंपनीकडून काढून टाकलेल्या लोकांना जो ईमेल करण्यात आला त्यात कंपनीने इंटरनल असेसमेंट टेस्ट पास न करता येणं, तयारीसाठी अतिरिक्त वेळ देऊन, डाऊट क्लिअरिंगचे सेशन घेऊन, बऱ्याच मॉक असेसमेंट टेस्ट घेऊनही तुम्ही फाउंडेशन स्किल्स ट्रेनिंग प्रोग्रामची पात्रता पूर्ण करू शकला नाहीत असं सांगितलं आणि कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं. आता मागच्या वेळी 400 कर्मचाऱ्यांना काढून टाकल्यानंतर जो राडा झाला होता तो टाळण्यासाठी इन्फोसिसनं यावेळी कर्मचाऱ्यांना एक पर्याय दिलाय. हा पर्याय म्हणजे इन्फोसिस बिझनेस प्रोसेस मॅनेजमेंट अर्थात इन्फोसिस BPM मध्ये काम करण्यासाठी 12 आठवड्याचं एक ट्रेनिंग. हे ट्रेनिंग इन्फोसिस कडूनच दिलं जाईल. या ट्रेनिंग नंतर या कर्मचाऱ्यांना इन्फोसिस BPM मध्ये काम करण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. मात्र या ट्रेनिंग नंतर हे काम नक्की मिळणारच आहे का, इसकी गॅरंटी कंपनी नहीं दे सकती, कारण याबद्दल स्पष्टीकरण आलेलं नाहीये. पण एखाद्याला ट्रेनिंग नको असेल तर त्याच्यासाठी एक पर्याय ठेवण्यात आलाय. काढून टाकलेले जे ट्रेनी 12 आठवड्यांच्या ट्रेनिंगचा पर्याय स्वीकारणार नाहीत त्यांची कंपनीकडून म्हैसूर ते बँगलोर प्रवासाची सोय कंपनीकडूनच केली जाईल. कर्मचाऱ्यांना त्यांच्या गावी जाण्यासाठी ट्रॅव्हल अलाउन्स दिला जाईल. कर्मचाऱ्यांच्या जाण्याचा जो दिवस असेल तोपर्यंत ते म्हैसूरच्या एम्प्लॉई केअर सेंटरमध्ये राहू शकतात.
पण 27 मार्चपर्यंत ट्रेनिंग न स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या प्रवासाच्या डिटेल्स आणि त्यांना कुठे राहायचं आहे याची माहिती जमा करायला सांगण्यात आलंय. पण इन्फोसिस सारख्या मोठ्या कंपनीतून कामावरून काढून टाकल्यानंतर या कर्मचाऱ्यांना ट्रॅव्हल अलाउन्स दिला, राहण्याची सोय केली म्हणजे त्यांचे प्रश्न सुटतील का? तर उत्तर आहे नाही. खरं तर यावेळी फक्त 35 ते 40 जणांना काढून टाकल्यानंतर कंपनीने या सोयी दिल्या. याआधी झालेल्या ले ऑफमुळे जवळपास 400 जण एकाच वेळी कंपनीतून बाहेर पडले होते. आता दुसऱ्या ट्रेनिंग आणि जॉबची सोय केली असली तरी मोठी स्वप्न घेऊन आलेल्या कर्मचाऱ्यांचं हे डिमोशनच आहे अशी चर्चाही आहे. पण यावरून मुद्दा चर्चेत आलाय तो म्हणजे त्या 400 जणांचं काय झालं? तर कर्नाटकच्या लेबर डिपार्टमेंटने यात हस्तक्षेप करून या सगळ्यावर निर्णय दिला होता. सीन काय झालेला की 7 फेब्रुवारीला इन्फोसिसनं सकाळी 9:30 वाजता ट्रेनी कर्मचाऱ्यांचे 50 जणांचे ग्रुप करून यातल्या प्रत्येकाला चर्चेसाठी बोलावलं. यासाठीचा ईमेल सगळ्यांना एक दिवस आधीच करण्यात आलेला आणि याबाबत कोणाशी चर्चा करू नका असं सुद्धा ईमेलमधून सांगितलं होतं. या ट्रेनींनी माध्यमाशी बोलताना सांगितलं की ऑफिसमध्ये गेल्यानंतर चर्चेसाठी जाताना आमचे मोबाईल काढून घेण्यात आले. कोणी मोबाईल घेऊन जाण्याबद्दल आग्रह करू नये म्हणून खोलीच्या बाहेर गार्ड्स आणि बाउन्सर्सही होते. आमच्याकडून म्युच्युअल सेपरेशनच्या पत्रकावर सह्या करून घेण्यात आल्या. त्यावेळी जवळपास 400 ट्रेनी कर्मचाऱ्यांना इन्फोसिसने काढून टाकलं. खरं तर इन्फोसिसने 2023-24 या आर्थिक वर्षात 11.46% फायदा मिळवला होता. 20,000 नव्या लोकांना नोकऱ्या देणार असल्याचंही जाहीर केलं होतं. मात्र कंपनीने आधीपासून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे पगार काही वाढवले नव्हते. नोव्हेंबर 2023 मध्ये इन्फोसिसने अखेरची पगारवाढ केली होती, जी खरं तर वर्षाच्या सुरुवातीला करणं अपेक्षित असतं. इन्फोसिसने 400 जणांना काढून का टाकले याचं कारण असं दिलं होतं की कंपनीने 3 टप्प्यात इंटरनल असेसमेंट टेस्ट घेतल्या होत्या. त्यात अनुत्तीर्ण होणाऱ्या ट्रेनींना कंपनीत घेतलं जात नाही. कर्मचाऱ्यांसोबत केलेल्या कॉन्ट्रॅक्टमध्येही याबाबत लिहिलंय. कंपनीत मागच्या 2 दशकांपासून कर्मचारी घेण्यासाठी हीच प्रक्रिया सुरू आहे असं उत्तर दिलं होतं. मात्र यानंतर काढून टाकलेल्या कर्मचाऱ्यांनी कंपनीवर आरोपही केले होते. कंपनीला अनेक ट्रेनींना काढूनच टाकायचं होतं, त्यामुळे त्यांनी जाणून बुजून ट्रेनी टेस्टमध्ये नापास व्हावे म्हणून इंटरनल टेस्ट अवघड काढली होती. फुल 3 इडियट सीन. तसंच कंपनीनं त्या दिवशी 6 वाजेपर्यंत या कर्मचाऱ्यांना कॅम्पस बाहेर जायला सांगितलं होतं. इन्फोसिसने कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याऐवजी राजीनामा द्यायला सांगितला आणि याला सायलेंट ले ऑफचं नाव देण्यात आलं असे आरोप कंपनीवर करण्यात आले. तर इन्फोसिसने मात्र नियमानुसार ले ऑफ केला असून त्याबाबत ट्रेनींना पूर्वकल्पना देण्यात आली असल्याचं सांगत स्वतःचा बचाव केला होता. यानंतर IT कर्मचारी संघटनेने इन्फोसिसने काढून टाकलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या जास्त आहे, त्यामुळे या प्रकरणी कामगार आणि रोजगार मंत्रालयाकडे तक्रार करणार असल्याचं सांगितलं होतं. कर्मचाऱ्यांनी सरकारला या प्रकरणात हस्तक्षेप करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यानुसार केंद्रीय कामगार मंत्रालयाच्या सूचनांनुसार कर्नाटकच्या लेबर डिपार्टमेंटने इन्फोसिसच्या बेंगळुरू आणि म्हैसूरच्या कॅम्पसमध्ये जाऊन या प्रकरणाचा अहवाल घेतला होता.
त्यानुसार जो निर्णय देण्यात आला त्यात म्हटलं की ज्यांना काढून टाकण्यात आलं ते केवळ ट्रेनी होते, कंपनीचे कर्मचारी नव्हते, त्यामुळे त्याला ले ऑफ म्हणता येणार नाही. तसंच इन्फोसिसने कोणत्याही प्रकारच्या कामगार कायद्याचं उल्लंघन केलं नसल्यामुळे लेबर डिपार्टमेंटने इन्फोसिसला क्लीन चिट दिली. त्यामुळे त्या 400 जणांची नोकरी टिकवण्याची शेवटची आशाही फोल ठरली आणि 400 जण बेरोजगार झाले. त्यानंतर आता पुन्हा एकदा इन्फोसिसने काही ट्रेनींना काढून टाकलंय. आता दुसरा ऑप्शन दिला असला तरी ले ऑफचा सीन गंभीर झालाय बाई. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.